आपण या सेंट्रल पार्क प्रीमियर उद्घाटन आपल्या हस्ते करायचं आहे, तरी त्यांना मी सन्मानित करतोय, विनंती करतोय की आपण या ठिकाणी उद्घाटनासाठी उपस्थित व्हायचं आहे. या ठिकाणी आपल्या संस्थेतील लिजेंड करतात का? आपण लिजेंडवाले तयार असेल तर आपण कृपया थोडंसं चेंजेस करू.
पहिले ओपनिंग करूया, मग आतमध्ये आपण ग्राउंड मध्ये करून घेऊया.
या ठिकाणी मी विनंती करतो की सन्माननीय अमोल परुळेकर सर, त्याचप्रमाणे कीर्ती परुळेकर मॅडम आणि योगिनी परुळेकर यांच्या हस्ते आजच्या central park premiere league 2025 या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचा रिबीन कापून उद्घाटन करायचं आहे. Central park premier league, central park सहकारी गृहनिर्माण संस्था प्रस्तुत सेंट्रल पार्क उत्सव समिती आयोजित सेंट्रल पार्क प्रीमियर लीग 2025 या लीगचं उद्घाटन सन्माननीय परुळेकर परिवार यांच्या हस्ते होत आहे. यामध्ये आता आपण थोडं कार्यक्रमामध्ये नियोजनामध्ये थोडासा चेंजेस करत आहोत. आपल्या सेंट्रल पार्क परिवारामध्ये जी लिजंड टीम आहे त्यांनी कृपया आपण उपस्थित राहायचं. उदय पारदेसाई, प्रदीप राणी, दीपक पाटील, चंद्रकांत गडांकूट, भास्कर ओकटे, राजेंद्र बामरस, विनोद सोनकर, शैलेश गायकवाड, प्रशांत नांदुरकर, किशोर चांदिवडे, तुषार पुजारी, बापू ओकटे, किशोर उतेकर, पांडुरंग चांदेकर, मिलिंद राणे, नरेश फुटाणे, मंगेश गाडी, संदेश पोळ, अशोक शिंदे, गौरव शेलार, सचिन आत्राम, दिग्विजय चव्हाण यांना विनंती आहे की आपण लिजंडची पहिला सामना आपण खेळवणार आहोत, तरी कृपया आपण उपस्थित राहायचं. त्याचप्रमाणे ज्यांची प्रथम मॅच आहे ते प्रतापगड वॉरियर विरुद्ध पन्हाळा पॅन्थर यांनी कृपया मैदानामध्ये उपस्थित राहायचे. आपल्या ग्राउंडच्या दोन्ही बाजूला आपण या ठिकाणी उभं राहायचंय. प्रतापगड वॉरियर विरुद्ध पन्हाळा पॅन्थर या संघातील सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण क्रिकेटच्या ग्राउंडवरती मैदानामध्ये दोन्ही साईडला आपण उभं राहायचंय. कृपया कार्यक्रमाला विलंब होत आहे, आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे.
त्या साईडला कोण आहे? हा, इकडचे लावा, इथे लावा, लाईनीत लावा.
या ठिकाणी प्रथम होणारा सामना प्रतापगड वॉरियर विरुद्ध पन्हाळा
इकडे फोटो काढतात बाहेर.
लिजेंड ग्रुप यांचा हा सामना होणार आहे. तरी सर्वप्रथम लिजेंड ग्रुप आपण सर्वांनी उपस्थित राहायचे. आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. हॅलो.
हॅलो, सर्वांना विनंती असेल लाईनअप करून घ्या मित्रांनो. हॅलो, सर्वांना विनंती असेल लाईनअप करून घ्या. या ठिकाणी खेळपट्टीचं पूजन केलं जाईल. खेळपट्टीला देखील मित्रांनो आराधना केली जाईल. या खेळपट्टीवरती येत्या 2 दिवसामध्ये central park premier league 2025 पर्व पहिलं, या पहिल्या पर्वाची सुरुवात होताना आपण पाहणार आहोत. खऱ्या अर्थाने या खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे, खेळपट्टीला आराधना केली जाते. कोणत्याही प्रकारचं विघ्न या खेळपट्टी.
हॅलो, या ठिकाणी अंपायर राज नथवानी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी ग्राउंडवरती उपस्थित राहायचं आहे.
परुळकर फॅमिली यांच्या शुभ हस्ते इथं टाळ्या वाजवायच्या आता. खऱ्या अर्थाने आपल्या टाळ्यांच्या गजरात या खऱ्या अर्थाने स्पर्धेला देखील सुरुवात होताना आपण पाहणार आहोत. नक्कीच या चेंडू फळीच्या जोरावरती हा क्रिकेटचा खेळ ओळखला जातो. त्या चेंडूचं आणि फळीचं पूजन केलं जाईल. यस, खेळपट्टीला आराधना केली जाते. येत्या 2 दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येता कामा नये, निर्विघ्नपणे ही स्पर्धा पार पडो अशी आराधना केली जाते. सन्माननीय श्री परुळेकर परिवार यांच्या शुभ हस्ते खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या आपल्या कुठेतरी कमी पडते, टाळ्या कमी पडू देऊ नका. जल्लोष आज आपल्याला रात्रभर या स्पर्धेमध्ये आपल्याला तो निर्माण करायचा आहे. चेंडू फळीचं या ठिकाणी पूजन केलं, खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे. नक्कीच या ठिकाणी खेळपट्टीचं देखील पूजन संपन्न होताना आपण पाहतो. आराधना केली जाते, जागेला आराधना केली जाते. या स्पर्धेमध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारचं विघ्न येता कामा नये अशी देखील प्रार्थना केली जाईल. ज्या चेंडू फळीच्या जोरावरती
ओळख परेड करून देतोय, त्याच्यामुळे सर्वांना टाळ्या वाजवायला.
प्रमुख मान्यवर या ठिकाणी ओळख परेड करतायत. टाळ्या वाजवायच्या त्यांच्या लाईनअप करून घ्या प्लीज, लाईनअप करून घ्या, ओळख परेड होते. टाळ्या टाळ्या वाजवा. यस, या चेंडू फळीचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा असतील या स्पर्धेला देखील शुभेच्छा दिल्या जातील.
टाळ्या वाजवा ना दादा, टाळ्या वाजवा.
टाळ्या कमी पडू देऊ नका. आपला जल्लोष, उत्साह, आनंद, मनोरंजन या ठिकाणी प्रत्येक क्षणाक्षणाला आज आनंद लुटायचा आहे मित्रांनो, कारण आजचा रात्र, आजचा दिवस आणि आजची मॅच आपल्या नावावरती असेल मित्रांनो. तुम्ही जोपर्यंत आम्हाला सहकार्य करणार नाही तोपर्यंत central park premier league 2025 पर्व पहिल्या पर्वाला सुरुवात होताना आपण पाहणार आहोत. याच काही क्षणातच पहिल्या सामन्याचा नाणेफेक केला जाईल.
या इकडे, इकडे
यस, मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देखील दिल्या जातात या स्पर्धेला.
चला या इकडे.
यस, देखील शुभेच्छा दिल्या जातात मान्यवरांच्या शुभ हस्ते. आपली टाळी कमी कमी पडू देऊ नका. आपल्या आजची एक टाळी आजच्यातून आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करेल आणि कडाक्याच्या थंडीला दुरावेल अशी एक टाळी असेल. यस, पहिला सामना देखील असेल तो अर्थात एका बाजूला जर आपण पाहिलं तर प्रतापगड वॉरियर्स विरुद्ध पन्हाळा पॅन्थर्स. दोन्ही संघाचे कर्णधार विनंती असेल आपण लाईनअप करून घ्या. यस, पहिला सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.